दर दरवर्षी नियोजन केलं जातं, दरवर्षी महामंडळाला सूचना दिल्या जातात नादुरुस्त बस ही गडावरती पाठवू नये. मात्र तरी देखील आपण बघू शकतो का पायथ्याशी जो एस टी महामंडळाकडून तात्पुरता डेपो बनवण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी नादुरुस्त बस आता बसचं काम चालू आहे. आणि जर याच गाडीचं वरती घाटामध्ये काय झालं असतं तर त्या प्रवाशांचं काय झालं असतं हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण कोट्यावधी रुपयाचा महसूल हा एस टी महामंडळाला उत्पन्न मिळत असते, मात्र तरी देखील नागरिक भाविकांना पाहिजे तशी सुविधा दिली जात नाही. आणि आपण बघू शकतो का नादुरुस्त
दर्शन घ्यायला गेलो आम्ही, इथलं चार तास बारीमध्ये राहिलो उभं, पण दर्शन सुद्धा आम्हाला घेऊ दिलं नाही, लगेच लोटलं त्यांनी आम्हाला.
पाण्याची शौचालय शौचालयामध्ये देखील मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आपल्याला बघायला मिळाली. आणि पाणीदार तालुक्यामध्ये गडावरती वीस दहा रुपयाची पाण्याची बाटली वीस रुपयाला तीस रुपयाला विकली जाऊ राहिली. असं असताना एकीकडे म्हटलं झालं का कळवण तालुक्यामध्ये कुठल्याही पाण्याची कमतरता नाही, मात्र सप्तशृंगी गडावरती जे भाविक लांब लांबून यात्रेसाठी येत आहेत त्यांचे मात्र पाण्यासाठी आणि नाश्त्यासाठी अतोनात हाल होत आहे. आणि एस टी महामंडळाकडून देखील त्यांना पाहिजे त्या पद्धतीने योग्य अशी सुविधा दिली जात नाही. तरी काही भाविक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. काय नाव कुठले आपण?
कृष्ण विठ्ठल धुमाळ. डुल्ले.
काय वाटलं तुम्हाला इथं येऊ?
काय नाही, व्यवस्थित पाण्याची सोय बरोबर नाही.
पाण्याची सोय व्यवस्थित हो. तिथे एक टाकी आहे पाण्याची,
पण ते पाणी स्वच्छ नाही आहे.
पाणी पिऊन बघितलं तुम्ही?
हा, पिऊन बघितलं.
कसं वास येतो का त्याचा काही?
नाही, वास आहे थोडा दिसतोय दिसायला थोडं.
हा, गंडूळ दिसतो.
हा, अरे घे बाई.
भाविकांनी आपल्या समोर पाण्याची बाटली भरून आणलेली आहे, आपण बघू शकतो. तर या बाटलीमध्ये पूर्णतः डगूळ पाणी दिस दिसत आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण क्षार वगैरे आपल्याला दिसत आहेत. असं खराब पाणी जर भाविकांना पिण्यासाठी दिलं जात असेल तर येणारे भाविक आपल्या कळवण तालुक्याचं आणि आई सप्तशृंगीचं काय नाव घेऊन जाणार आहेत हे देखील महत्त्वाचं आहे. कारण दरवर्षी नियोजन केलं जातं, मात्र एकही वर्षी भाविकांना पाहिजे त्या पद्धतीने लाखो रुपये भाविकांच्या दानातून आई सप्तशृंगीच्या दानामध्ये जात असतात आणि एस टी महामंडळाला सुद्धा लाखोच्या घरामध्ये उत्पन्न महसूल गोळा होत असतो. मात्र एवढं असताना देखील इथं जे भाविक येत असतात त्यांना कुठलीही पाहिजे त्या पद्धतीने सुविधा दिली जात नाही. त्या त्याच्यावरती इथले भाविक देखील नाराज आहेत. हा, चांगलं झालं.
चांगलं झालं.
दर्शन काही बरोबर झालं ते नुसतं
नाही, कधी पाण्याची सोय नाही, काही नाही.
कुठं वरती पाणी होतं?
वरती पाणी होतं नाही ना.
पाणी नव्हतं. पाणी तर खाली तुम्हाला एस टी आता.
खाली मागे.
पिण्यायोग्य पाणी आहे का? शुद्ध पाणी आहे?
नाही नाहीये पाणी पिण्याला पिण्याला पाणी.
काय सांगाल, घोटभर पाण्यासाठी अं, भाविकांना भटक
बॉटल देता येते, पण अशी बी म्हणता नाही बरं एवढं दुरून आले असतील की काय पाणी नाही यायला लहान मुलाची दहा रुपयाला तरी द्यायला पाहिजे ना, वीसचीच बॉटल देतात ते बी गरम पाणी. आणि डायरेक्ट म्हणतात ते तुम्हाला घ्यायची तर घ्या, नाही निघा चालता.
अं, इथं बस टो बस डेपो बनवलेला आहे त्यांनी. या ठिकाणी शौचालयाची सुविधा दिसली का तुम्हाला?
नाही नाही, इथं काय दिसली नाही.
मावशी, तुम्हाला दिसली का शौचालयाची सुविधा?
हा.
शौचालयाची सुविधा, शौ- शौचालय बाथरूम दिसलं का या ठिकाणी?
नाही नाही,
हा, नाही दिसलं. वरती काय सुविधा होती? काय होती का सुविधा?
वरती बी नाही होती.
काहीच नाही.
बाथरूम वगैरे काहीच नाही.
मग नियोजन कसं काय झालं? व्यवस्थित झालं नाही का यावर्षी?
ते दर्शन बिर्शन चांगलं झालं, पण लई त्रास झाला आम्हाला लहान मुलांना असं बाथरूम जायला.
कसं काय झालं दर्शन?
चांगलं झालं.
गर्दी किती आहे वरती?
लय गर्दी.
लय गर्दी आहे. अं, इथं पाण्याची शौचालयाची सुविधा आहे का?
पाणी नाही, पा- पाणी सगळं विकतच.
पाण्याची सोय, शौचालय.
आहे पण शौचालयाची नाही.
हा,
पाण्याची सुविधा आहे पण शौचालयाची सुविधा नाही.
पाण्याची सुविधा आहे पण शौ
आहे पण शौचालय पण गडावर चढताना तेव्हा तिथे सुविधा नाही आहे.
कुठं?
गडावर चढताना ठीक ठीक आहे, त्यांनी पाण्याचे कारण ते लावलेले आहे ना, तिथे नाहीये पण पाणी आहे, पण त्याच्यात पाणीच नव्हतं.
हा, पाणीच नव्हतं.
नाही, माझ्या आमच्या बरोबर एवढे साठ सात आठ मुलं होतं, पाणी तरुण आखरी लळा लागून गेले, पण पाणीच नाही मिळालं.
पाणीच नव्हतं.
करू शकतो आणि पंचवीस रुपये देऊ नाही शकत का आम्हाला?
हमला केला दादा
आमच्यावर हमला केला यांनी.
यांनी पंचवीस रुपयासाठी हमला केला.
तुम्ही दंड भरलेला नाहीये.
आम्ही दंड नाही, आम्ही तिकीट भरला.
भरला दंड पाचशे सत्तर
दंड भरला नाही, दंड चालेल ना, दंड परत पाहिजे आम्हाला.
दंड भरा घ्या,
दंड परत पाहिजे,
दंड भरायला तुम्ही दंड नाही भरले.
परत पाहिजे आम्हाला.
आम्हाला चार जणांना नव्वद रुपये भाडं लागू राहिलं होतं. आम्ही त्यांना काय सांगत होतो, फोन पे नंबर द्या म्हणलं, आम्ही तुम्हाला लगेच पैसे टाकतो म्हणलं.
लगेच खाली आल्यावर देतो बुवा आम्ही.
तिथं खाली आल्यावर आम्ही कोणाचे फोन पे मारतो, तुमच्याकडनं कॅश देतो म्हणलं. ते आले आणि लगेच तिकडे चेक करायला लागले. आम्ही त्यांना काय सांगलं, थांबा दादा, आम्ही ऑनलाईन तुम्हाला पैसे मारतो आणि लगेच तुम्हाला पैसे देतो बा. त्यांना तेवढी शांत झाली. ते लगेच साहेबांना बोलवा.
लय आमच्या माणसाच्या गच्च्या धरून घेतल्या त्यांनी.
ग- गळपाशी धरली त्यांनी माणसाची, त्या रूम मध्ये नेलंय.
कोणी धरले होते?
हा? आता आम्हाला काय माहिती तुमचे साहेब कोण आहे, पण नेमके गाडीवाले कोण आहे बा, असं त्या रूम मध्ये नेलेलं आहे तिकडं.
नाही नाही, कोणत्या रूम मध्ये?
हा हा, आम्ही चार चार पाच पाच हजार रुपये खर्च करू शकतात.
इथं
तीस चाळीस रुपयाला पाहू राहिलो का आम्ही? पंचवीस पंचवीस रुपये कमी होते आमच्याकडे. आणि अजून म्हणतात ते दंड भरा. कोणत्या पद्धतीने दंड भरा? आम्ही पैसे द्यायचं नाही म्हणतो तुम्हाला.
लावता त्या
हा, हजार रुपये दंड म्हणताय, ते काय चुकी आहे आमची?
ताजे करून द्या.
त्यांचं काही नाव वगैरे?
जाऊन आले. ये पा दादा, ये एक होते, आ, ये होते इकडे.